आदरणीय मार संत महंत धर्मगुरु महानायक वसंतराव नाईक, महाराष्ट्र माईर से सामाजिक संघटना, महाराष्ट्र माईर से टांडेर नायक, नसाबी, कारभारी, हसाबी, डायसान आणि मार भाई बेन, तमेन सेन जय सेवालाल, विशेष करन नवयुवकेन जय सेवालाल। आजेर जे विषय चालू छ, मराठा आरक्षणेर नंतर जर महाराष्ट्रेम कोणसी लढाई चालू है तो फक्त आणि फक्त हैदराबाद गॅजेटेर विषय चालू छ। आणि मग हैदराबाद गॅजेटेर विषय म जास्त न बोलता, कारण उपरे अभ्यासक लोक अभ्यास कररे छ, साहित्यिक लोक अभ्यास कररे छ, सामाजिक संघटना वाळ, चळवळी वाळ से जागेर जाग उपोषण चालू छ आणि मोर्चाही काढरे छ, आंदोलनही कररे छ। आणि विशेष करतानी ई आंदोलन मोर्चा काय अबेती छेनी, की 2005 माई आदरणीय आपणो धर्मगुरु रामराव बापू सुद्धा 15 ऑगस्टेन दिल्ली माई आंदोलन कीधो तो, येर आंगड्या बी आंदोलन वे मेले छ। तो ई आंदोलन रामराव बापूरो सपनो करतानी आपण से आंग बढारे छा, करतानी म से महाराष्ट्रेर मार याडी भेन और हरपणी वंदुर से जतरी संघटना छ वंदुर सेर अभिनंदन करू छु, नवयुवक वर्गेन अभिनंदन करू छु। पण भिया म शॉर्टकटेम बोलेवाळो छु की आपणेन जे आजेर परिस्थितीम जे आंदोलन, मोर्चा, निवेदन वेगळे वेगळे जागे देरे छा आणि उपरेर जे कमिटी छ, समिती छ, कोई कृती समिती बणारे छ, तो वेगळी वेगळी बणारे छ। तो म तमने सेन विनंती कररो छु की महाराष्ट्र से सामाजिक संघटनार राष्ट्रीय अध्यक्ष से एकत्र आव। म प्रत्येकेर नाम लूनी पण तरी मोजके लोकूर नाम लेलू छु। आदरणीय संदेश भाऊ चव्हाण, गोर सेना गोर शिकवाडी, आदरणीय राजपाल भाऊ राठोड, आदरणीय रविकांत भाऊ राठोड, आदरणीय किशन भाऊ राठोड, आदरणीय TC Rathod साहेब आणि बाकीर बी कांतीलाल नायक, आजी आत्माराम जाधव साहेब, ये से भळताणी से एकत्र आव, साहित्यिक, लेखक, कवी से एकत्र आव, जेन जेन जे प्रकारेर काम देर छ वो प्रकारेर काम दो। पण सेर आंगड्या महाराष्ट्रेम जे अलग अलग जागे निवेदन देरे छा, से चुकीर वेरो छ। महाराष्ट्रेम जे अलग अलग बॅनर फररे छ, अलग अलग कृती समितीर नाम फररे छ, से चुकीर छ भियाव। ओमाई से महिलान आणि पुरुषेन, नवयुवकेन सेन मार एकच विनंती छ संघटनावाळेन की आपण अलग अलग निवेदन न देता एकदा आंगड्या उपऱ्या एक कृती समिती तयार करलो। से संघटनार मालक भळताणी, चालक भळताणी, टांडेर नायक हसाबी भळताणी एक कृती समिती तयार करो। कृती समितीन जे नाम दियो, वो सेन पूर्व दिशा री। जे नाम देर छ, आंगड्या अखिल भारतीय बंजारा कृती समिती किदे, आरक्षण कृती समिती, नंतर आदरणीय संजय भाऊ राठोडेर वतरा माई एक कृती समिती बनी, वंचेनी काही सकल बंजारा समाज कृती समिती, कधीतरी काहीतरी पांढरे वादळ कृती समिती, कधी कधी बंजारा समाज कृती, हानू वेगळे वेगळे नाम मत दो।
सरकार अतरा नकामो छेई, आपणो निवेदन वाचेन सरकार अतरा काई आई छेनी की लगेच मराठान दिने न आपणेन देना किय। ओन खूप दन लागेवाळ छ, वो हिसाबेती आपणेन से मानपान छोडतानी प्राध्यापक वसंत भियारो एक भजन बोलू छु, एक नानक्यासो शॉर्टकट कडवा बोलू छु। तांडे तांडे म मारो तुकारी, सांभळो रे गोरसारी, छोडो आशा मान पानेरी, एम वेळ जारी। छोडो आशा मान पानेरी, एम वेळ जारी। मारो भोळो समाज छ, मारो गरीब समाज छ। मार भोळे समाजेर, मार गरीब समाजेर, बंजारा समाजेर विचार करतानी से आशा तमार जे मानपान छ, मोठपण छ, मार संघटना छ, मारो इथं इसे एकच बाजूम रकाडतानी एकत्र एक बॅनर बनाव, कुणसोई बॅनर बनाव, एकच बॅनर बनाव, वो बॅनर पर्या एकच नाम रकाडो, कुणसो लढा रकाडेर छ आरक्षणे बदले माई, वो बॅनर पर्या एकच सेवालाल बापूर फोटो रकाडो। वो बॅनर नंतर हेट निवेदन देतुणा एकच निवेदन सेवेताणी तयार करो, जेणेकरून तांडेर नायके कंती तो उपरेर आपण मोठे राष्ट्रीय अध्यक्ष ताणू सेन एकच लागू। ओमाई छेनी काही कोई केरेच राजकीय लोक मत लो, ई मत लो, ऊ मत लो, से राजकारणी छा भिया। सामाजिक संघटनार लोक बी से राजकीयच छ आणि राजकारणी जे छ वो बी राजकीयच छ। तो सेना लो, आदरणीय संजय भाऊ राठोड, आदरणीय इंद्रलील भाऊ राठोड, तुषार भाऊ राठोड, आपणो धर्मगुरु बाबूसिंग महाराज आणि इतर आजी माजी हरिभाऊ राठोड, येनुन सेन सोबत लो, राजेश भिया राठोड, जतरा आमदार, आजी माजी खासदार तमार पुटेलार रे वतरी तमार ताकद बढिये। तमने मॅन पावर आवगी तो तमार कन मनी पावर बी चाहे, तो येंदून सेर कंती आपण से वातेर ही व्यवस्था लगाव आणि रचना करो। आणि लगेच आब छेनी काही काही दनेम अधिवेशन वेवाळो छ, ओपरे अटॅक करो। बाकीर वात न करता आपण बाकीर जाग तो आंदोलन मोर्चा करत रेचा, पण एक बॅनर बनाव, एक कृती समिती बनाव, अलग अलग विभागीय कृती समिती बनाव, ओमाई महिलांन बी प्राधान्य दो। महिला मंडळी जतरी बी राष्ट्रीय महाराष्ट्र माई संघटन छ वंदून सोबत लो, वंदून सोबत लेतानी वंदून बी खांदेन खांदो लगायर तमने जे ताकद छ वंदूर माई आपणी याडी भेने माई वंदून बी सेन सोबत लो। महाराष्ट्र माईती एक बी महिला न छूटी जाय, महाराष्ट्र माईती एक बी सामाजिक संघटना न छूटी जाय। से एकत्र एकत्र आतानी एक ताकद निर्माण करो। न आज जे एक मराठा लाख मराठा केरेच, और आपणो तो एक गोर ओमाई 1.25 लाखेरो जोर 16वे शतके माई लकीशा बाबान के मेलेच। तो असे गोर छा आपण, से गोर भळतानी एकत्र आये तो आज महाराष्ट्र विचार, सवार भारतीय विचार वेवाळो छ। ओरेती म जास्त न बोलता, ते संत महंत भजनकरी गावण्या प्रबोधनकार पत्रकार छोटे मोठे टीव्ही परेर, यूट्यूब परेर से लोक आतानी एकत्र आतानी प्रत्येकेन काम दो आणि उपरेती एकच होणा मीटिंग फायनल करो। सवार औरंगाबादेन मीटिंग वेरी छो, मीटिंग माई मार जाणो कोनी वे बहुतेक, म दुसरी वडी छू एवढी समाजेरच कामे माई। तो वतन जाणो तो इजर मार हाई चले जाय ऑडियो क्लिप, व्हिडिओ क्लिप, तो वतेर माई पूरी संघटना वाळेन मार एकच विनंती छे, क्लिप देखो भिया, काही मत करो, से एक जाग आव, एक जाग आतानी तारो मारो छोड दो, ऊ मन चालेनी, ई मन चालेनी, हानू मत करो। से संत महंत धर्मगुरु आशीर्वाद लेतानी पुटेलार वंदून रकाडो।
आणि नवयुवकेर हाते माई जबाबदारी दो, जेणेकरून नवयुवक क्रांती घडा सकच। आपण तो उंदूर पुटेलार जरिया, तो मारो महाराष्ट्रेरो नवयुवक वर्गेन क्रांती घडायेर ताकद निर्माण करो, वंदूर पुटेलार रो, वंदूर हाते माई धोळो झेंडा दो आणि आयवाळे अधिवेशने माई एक दने सारू एकच डाव एक ताकद खर्च करो, बाकी जागे ताकद मत खर्च करो, पिसा मत खर्च करो। बंजारा समाजेर नामेती कुणसी कृती समिती बनिय, उसेन जाहीर उपरेती आदेशेरो पालन विय करताणी म हात जोडन विनंती करू छूं, जत मोर्चा काढेर छ अधिवेशन आरोज नागपुरे पर्या से वेताणी तारीख ठराव। नागपुरेर मोर्चा माई एक दन से काही जय सेवालाल बोलो नागपूर चालो जर किया तो एके दनेम आपणो कार्यक्रम वे सकच। बाकी तम से हुशार छो, समजदार छो, साहित्यिक छो, विचारवंत छो, संघटनार चालक मालक छो, मारकंती जर काही गलती वेगे तो म तमारो नानक्या भाई समजन माफ कर दियो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।